बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते दिल्लीतनं. आमदार अपात्रतेसंदर्भातली सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. एका महिन्यानंतर आता सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार यांना 3 आठवड्यांचा वेळ वाढवून देण्यात आलाय. अजित पवारांनी 3 आठवडे वेळ मागितलेला होता. 3 आठवड्यात अजित पवारांना उत्तर द्यावं लागणार आहे. तर सुनावणी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. शिवसेनेचं संपूर्ण कागदपत्र ही दाखल झालेली आहेत. तर राष्ट्रवादी आमदार अपात्रतेची सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राम, एकीकडे आपण बघतोय ही सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे विरोधकांनी प्रचंड यावरती आरोप केलेले होते की ही सुनावणी जाणीवपूर्वक पुढे ढकलली जाते आणि त्यालाच कुठेतरी बळ मिळतंय का, असाही प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित होतोय.
सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल आणि त्याचा निकाल माझ्या मते अपेक्षित आहे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये.
नाही, परंतु खरं तर या प्रकरणामध्ये अजित पवार यांनी 3 आठवड्याचा अवधी मागितलेला आहे आपलं उत्तर दाखल करण्यासाठी.
आणि राष्ट्रवादीला पण राष्ट्रवादीच्या प्रकरणात पण सांगितलं गेलं आहे की 3 आठवड्याच्या आत अजित पवार आणि त्यांच्या आमदारांनी उत्तर द्यावं.
मागील वेळेस पण सुप्रीम कोर्टानं अवधी दिला होता, परंतु यावेळेस पुन्हा एकदा अजित पवार यांनी अवधी मागितलेला आहे आणि तो अवधी सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे.
दोन्ही प्रकरणाची डेट 1-2 दिवसात आपल्याला समजेल.
त्यामुळे ही सुनावणी जी आहे ती आता सप्टेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे.
आणि शिवसेना प्रकरणात त्यांच्या वकिलांनी येऊन इच्छा प्रकट केली की लवकर तुम्ही याचा निर्णय, लवकर एक तारीख द्या.
तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे त्यांचे संपूर्ण कागदपत्रे, डॉक्युमेंट जे आहेत ते जमा झालेले आहेत, सबमिट केलेले आहेत.
तर चीफ जस्टिस त्याच्यात शिवसेनेबाबतीत थोडे संतापलेले, ते म्हणले की मग तुम्हीच येऊन इथे बसा आणि तारीख द्या.
त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा तारीख दिली जाणार आहे असं हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
तर त्याच्यानंतर चीफ जस्टिसांनी एक इम्पॉर्टंट संकेत असा दिलाय की शिवसेना आमदार अपात्रते प्रकरण हे सुप्रीम कोर्टातच चालेल, त्याच्यात कंपायलेशन द्यावं दोन्ही बाजूनी, प्लीडिंग कंप्लीट झालेले आहेत.
त्यामुळे अवधी मागितला, मुदत मागितली म्हणून हा वेळ वाढवून दिलेला आहे हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता पाहावं लागेल की एक महिन्यावर ही सुनावणी ढकलण्यात आलेली आहे.
त्यामुळे सप्टेंबर किंवा
नक्कीच. मात्र आपण बघितलं तर शिवसेनेच्या बाबतीत नेमकं काय घडलेलं आहे, कारण राष्ट्रवादीनं तर 3 आठवड्यांची वेळ ही मागवलेली होती. शिवसेनेच्या बाबतीत काय?
नसता दोन्ही प्रकरणासाठी तरी सप्टेंबरमध्ये जी तारीख येईल त्याच्यात हे प्रकरण ऐकले जातील आणि निकालात काढले जातील.
बिलकुल, खरे तर वकील आहेत आपल्या सोबत आणि त्यांच्याकडून विचारून घेऊयात की नेमकं हे प्रकरणामध्ये आता सुनावणीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही प्रकरणं आहेत.
जरी हे प्रकरण एकत्र हे बॅक टू बॅकच घेतले गेले आज, फक्त शिवसेनेचं हे जुनं प्रकरण होतं, त्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट आहेत. राष्ट्रवादीमध्ये नोटीस मागच्या आठवड्यात इश्यू झाल्यामुळे त्यांना 3 आठवडे अजित पवार आणि त्यांच्या आमदारांना दिले गेले आहेत उत्तर द्यायला. शिवसेनेबाबतीत दोन्ही बाजूला सांगितलंय की तुम्ही तुमचं कंपायलेशन सादर करा. म्हणजे याचा अर्थ की शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण हे हायकोर्टाच्या ऐवजी सुप्रीम कोर्टातच चालणार आहे, जरी मेंटेनेबिलिटी त्यावेळेस डिसाईड केली जाईल आणि पुढच्या तारखेला म्हणजे सप्टेंबरमध्ये जी तारीख येईल त्यावेळेस काहीतरी आर्ग्युमेंट्स होतील आणि निकाल सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये म्हणजे विधानसभेच्या आधी यायची अपेक्षा आहे, असे संकेत सरन्यायाधीशांनी आज दिलेले आहेत.
पण अजित पवार यांनी मागितला होता अवधी हा अजित पवार यांनी मागितला होता का?
नाही, अजित दोन प्रकरणं होते आज, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि जे जुनं प्रकरण आहे आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण ज्याच्यात मागच्या आठवड्यात अजित पवारांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही आणि तुमचे आमदार 4 आठवड्यात रिप्लाय द्या. तर आत्ता त्यांना सांगण्यात आलंय अजितदादांना की तुम्ही 3 आठवड्यात रिप्लाय द्या आणि शिवसेनेच्या ह्याच्यात सांगण्यात आलंय की आम्ही पुढची तारीख लवकरच देऊ. त्यामुळे हे एखाद्या वेळेस बॅक टू बॅकच ऐकले जातील. पुढची तारीख अंदाजाप्रमाणे सप्टेंबरमध्ये दिली जाईल आणि त्याच्यात काही ना काहीतरी घडामोड होईल. आज जरी मुहूर्त लाभला नसला त्या पण एक काही मोठे संकेत सरन्यायाधीशांनी दिले आहेत आणि आता जी वाट आतुरतेने महाराष्ट्राचे लोक बघत होते ते निकालाकडे आपण चाललेलो आहोत आणि सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये फार तर फार हा निकाल येण्याची अपेक्षा आहे.
दोन्ही सोबत होतील, असं वाटतं का?
कोर्टानं जे झापलं त्याबाबत परत एकदा सांगा सर, कारण डिक्टेट तुम्ही करू
दोन्ही सोबत होतील असं वाटतं का?
नाही, कोर्टात शिवसेनेचे वकील ते एका ह्यानी बरोबर होते.
शकत नाही असं म्हटलेलं आहे.
शिवसेनेचे एक ज्युनियर वकील होते, ते म्हणले ह्याच्यात तुम्ही लवकर शिवसेनेबाबतीत खूप उशीर विलंब झालेला आहे, तुम्ही लवकर तारीख द्या. तर सरन्यायाधीश तात्पुरते थोडे संतापले होते आणि ते म्हणले की मग तुम्हीच माझ्या जागी येऊन बसा आणि ठरवा, आमच्यावर खूप लोड असतो, आम्ही तारीख देऊ, 1-2 दिवसात तुम्हाला तारीख दिली जाईल. आणि त्याच्यानंतर त्यांनी संकेत दिले की शिवसेनेचं प्रकरण ह्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट आहे, म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी उत्तर दिलेलं आहे. दोन्ही साईडच्या वकिलांना सांगितलंय की तुम्ही एक कंपायलेशन तयार करा, तुमच्या आर्ग्युमेंट्सचं आमच्या समोर द्या. याचा अर्थ असाच होती पुढची जेव्हा तारीख येईल सप्टेंबरमध्ये त्यावेळेस ह्याच्यावर सुनावणी होईल आणि ऑक्टोबरपर्यंत याच्यात निकाल अपेक्षित आहे शिवसेनेबाबतीत. राष्ट्रवादी बाबतीत ही फ्रेश मॅटर असल्यामुळं अजित पवार आणि त्यांच्या 41 आमदारांना वेळ दिला गेला आहे 3 आठवड्याचा अजून उत्तर सादर करायला आणि ते पण प्रकरण ऐकलं जाईल. आता हे पुढची तारीख आज दोन्ही एकत्र होते एका पाठोपाठ, पुढची तारीख वेगवेगळी मिळती का एकत्रच ऐकले जातील हे आपल्याला 1-2 दिवसात समजेल.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाही दिलासा म्हणायचा आजची ही सुनावणी म्हणजे सर?
म्हणजे संकेत तर सरन्यायाधीशांनी दिलेले आहेत. आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी हायकोर्टात पण स्पीकरच्या विरुद्ध मॅटर फाईल केलेलं आहे, पण आज सरन्यायाधीशांनी संकेत दिले आहेत की हे मॅटर सुप्रीम कोर्टातच चालतील आणि जर ज्या अर्थी त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत सांगितलं की प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, कंपायलेशन द्या आणि पुढच्या वेळेस फायनल आर्ग्युमेंट होईल, तारखेची आपल्याला वाट बघावी लागेल. पण संकेत तर नक्कीच दिलेले आहेत की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्याचा निकाल आपल्याला मिळेल जो काय आहे तो.
आणखीन एक जी सुनावणी होणार आहे ती म्हणजेच की नागालँडच्या संदर्भामध्ये, की जिथं अपात्र आमदारांचाच हा मुद्दा आहे, मग त्यांना पण हे प्रकरण टॅग केलं जाईल का?
नाही, ती वेगळी, ती दुसऱ्या खंडपीठासमोर आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आणि नागालँड MLA disqualification हे एकत्र टॅग केलेले आहेत, ते जस्टिस सूर्यकांतांसमोर आहेत. त्याच्यात आज तारीख होती पण ते लिस्टमध्ये नव्हतं, आता ते सप्टेंबरच्या अखेरीस लिस्टमध्ये आहे. आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे सरन्यायाधीशांसमोर आहे 14 ऑगस्टला. त्यामुळं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बऱ्याच घडामोडी घडणार आहेत आणि जो निकाल लोकांना वाटतोय दोन्ही बाजूंना तो आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अपेक्षित आहे.
विधानसभेच्या आचारसंहितेच्या या पूर्वी निकाल लागू शकतो.
आता ते मी नाही सांगू शकत, पण विधानसभा आपली तशी विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर आहे. सरन्यायाधीश हे 10 नोव्हेंबरला रिटायर होणार आहेत, त्याच्या आत नक्कीच निकाल येईल. तो कोणत्या बाजूनी येईल ते आता नंतरच आपल्याला समजेल.
Thank you. आणि महत्त्वाचा हा मुद्दा होता आणि विधानसभेच्या अगोदर निकाल लागण्याची शक्यता आहे.
नक्कीच. मात्र त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की मुळात हा जो निकाल आहे हा निकाल लागत असताना 26 नोव्हेंबरच्या आत निकाल लागणं अपेक्षित आहे, कारण आपली अर्थातच विधानसभेचा कार्यकाळ तो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांनी सुतोवाच केलेला आहे या प्रकरणामध्ये की शिवसेनेनं ज्यावेळेला म्हणजे शिवसेनेच्या वकिलांनी ज्यावेळेला म्हटलं होतं की तुम्ही तातडीनं आमची सुनावणी का घेत नाही, त्यावरती सरन्यायाधीश चिडले होते, थोडेसे रागावले असंही यावेळेला आपल्याला वकिलांनी सांगितलेलं पाहायला मिळालं. यामागचं काय प्रमुख कारण असू शकतं, कारण दोन्ही प्रकरणं जरी एकसारखी असली तरी सुद्धा कार्यकाळ जो आहे दोन्हींचा वेगवेगळा आहे आणि त्यामुळे एकीकडे मागणी होते की तातडीनं शिवसेनेची आधी जी काही सुनावणी आहे ती व्हावी, मात्र ती काही होऊ शकत नाहीये.
बिलकुल, खरं तर दोन्ही प्रकरणं सोबतच घेतली जाणार होती, परंतु अजित पवार यांनी पुन्हा एकदा अवधी मागितलेला आहे. त्यामुळे यापूर्वी सुद्धा अवधी देण्यात आला होता 4 आठवड्याचा आणि आता पुन्हा 3 आठवड्याचा अवधी मागितलेला आहे. त्यामुळे कुठेतरी वारंवार हा अवधी मागितला जातोय आणि म्हणणं हेच येतंय की मग हे प्रकरण जे आहे ते मुद्दामून लांबणीवर टाकलं जात आहे का, परंतु आता हा अवधी देण्यात आलेला आहे. परंतु खरं तर शिंदे म्हणजेच की शिवसेनेच्या संदर्भामधली जी सुनावणी आहे त्याची पण तारीख आता निश्चिती होण्याची आवश्यकता आहे आणि जर पूर्ण कागदपत्राची पूर्तता झाली असेल तर मग हे टॅग न करता अगोदरच शिवसेनेचा निकाल लावला जाईल का हे सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळं आज ही सुनावणी झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत ऑर्डर जी आहे सुप्रीम कोर्टाची ती अपलोड होईल आणि त्या ऑर्डरमध्ये दोन्ही मुद्दे स्पष्ट केले जातील. एक तर राष्ट्रवादीची सुनावणी कधी असेल, दुसरं की शिवसेनेच्या संदर्भामध्ये सुनावणी कधीपर्यंत असेल आणि तिसरे की पुढची तारीख जी असणार आहे ती कोणती असणार आहे आणि कशा पद्धतीनं सुप्रीम कोर्ट आता यापुढची रचना असेल हे सुद्धा या ऑर्डरमधून स्पष्ट होईल.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राम या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.